हे पहा, झालं पलटी, शेण झालं त्यामध्ये. ऊसाच्या रानामध्ये शेण टाकायचं, पण शेण भरायला मजूर नाहीये, तर त्यासाठी आपण जुगाड काय केलेला, त्यासाठी आपण घेऊन आलेलो आहे हे शेण भरायचं यंत्र. तर ते काम कसं करतं ते मी तुम्हाला दाखवतो. हे यंत्र हे यंत्र वापरायचं कसं ते बघा. हे सरळ रिव्हर्सने मागं घ्यायचं आणि पूर्ण हे भरून घ्यायचं. ते पहा, एका यामध्ये किती शेण भरलं जातं. आणि ते भरून झालं की आपण ते रिव्हर्सने तसंच आपण तिथं ट्रॉली लावली आहे, त्या ट्रॉलीमध्ये टाकू. हे आता भरलेलं आपण आता असं रिव्हर्सने घेणार आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला ट्रॉलीत दिसत असेल की ऑलरेडी आपण शेण भरलेलं आहे त्यानेच. तर ते शेण कसं भरलं जातं हे पहा. झालं पलटी, शेण झालं त्यामध्ये. तर अशा प्रकारे आपण ते शेण भरायला ते वापरणार आहे. आणि हे पहा, आता मागे घेताना फक्त ते हे पहा, खटका बसला की ते लगेच असं सरळ होऊन जातं. तर अशा प्रकारे आपण या यंत्राने आपल्या पूर्ण ट्रॉलीमध्ये शेण भरून घेणार आहे आणि आपल्या मजुरांचे जे खर्च येणार आहे तो वाचवणार आहे. याच्या आधी कधी तुम्ही पाहिलं होतं का की ट्रॉलीमध्ये शेण भरण्यासाठी आपलं असं यंत्र असतं? तुम्हाला माहीत असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या कृषीदूत केतन चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.